हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे कढीपत्त्याची भजी. हा कढीपत्ता आपल्यासाठी इतका गुणकारी आहे की याचे बेनिफिट्स खूप आहेत डायबिटीस लोकांसाठी, अनिमिया लोकांसाठी आणि हार्ट BP ज्याचा हाय लो असतो त्या लोकांसाठी हा कढीपत्ता खूप उपयुक्त आहे. ह्या कढीपत्त्यापासून आपल्याला डोळ्यांना, आपल्या स्किनला, केसांना खूप उपयुक्त असतो. तर असा हा कढीपत्ता, गुणकारी कढीपत्ता आपण भाजीमध्ये टाकतो, ग्रेव्हीमध्ये टाकतो. तर याची आपण भजी बनवणार आहोत तर की लहान मुले पण खाऊ शकतील आणि भजी म्हणून खाऊ शकतील. तर अशा प्रकारे आपण याची भजी बनवणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. मी हे 1 कप बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये तुमच्या तिखटानुसार कमी जास्त लाल तिखट घेऊ शकता. हळद पावडर पाव चमचा, जिरे 1 छोटा चमचा आणि ओवा 1 छोटा चमचा, असे हे ड्राय इंग्रेडियंट्स आपण यामध्ये टाकून घालून घेऊया. यात चवीनुसार मीठ घालूया. यात घालूया 1 चमचा कसुरी मेथी, हाताने क्रश करून घालूया. मिक्स करूया. आता यात थोडे थोडे पाणी घालून याची पेस्ट तयार करून घेऊया. आणि हे आपल्याला खूप गुणकारी आहे, केसांसाठी, डोळ्यांसाठी कढीपत्ता हा खूप उपयुक्त आहे. मुलांना भाजीमध्ये दिला तर ते काढून टाकतात. तर मी ही सोपी पद्धत घेऊन आलेली आहे की जेणेकरून लहान मुले खातील.
बघू शकता आपण, अशा प्रकारच्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला बॅटर हवे आहे. मी एका साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि आता बघू शकता आपण, अशा प्रकारे मी धुवून स्वच्छ सुकवून घेतलेला आहे. अशा प्रकारे आता याला आपण डीप करूया. अशा प्रकारे डीप करून आपण तळण्यासाठी ठेवूया. तर बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी तळलेली आहेत. आता याला काढून घेऊया. बघू शकता आपण, अशा प्रकारे मी काढत आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे मी कढीपत्ता तळलेला आहे. खूप सुंदर झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. लहान मुले आवडीने खातील अशा प्रकारचा हा मी कढीपत्ता तळून घेतला आहे. मुलांना अशा प्रकारे काही बनवून दिलं तर मुले पटकन खातात. तर अशा प्रकारचा तुम्हीही बनवा. मोठ्या माणसांनी कढीपत्ता रोज सकाळी अनाशीपोटी हे कढीपत्ता 8-10 पाने रोज खा. 10 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही खाऊन बघू शकता. अशा प्रकारचा हा कढीपत्ता मी गुणकारी कढीपत्ता तयार केलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट लिहा. बेल आयकनही दाबा, तर तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन सर्व तुम्हाला माझ्या व्हिडिओचे रेसिपीचे व्हिडिओज तुम्हाला भेटतील. अशा प्रकारचा मी स्नॅक्स बनवलेला आहे, कढीपत्त्याची भजी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.